गुड मॉर्निंग सर्वांना. श्रावणी महिन्याच्या पहिल्या सोमवारी सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज खरं म्हणजे ठरवलं होतं की बरेचसे आपण व्हिडिओ वगैरे बघितले आणि सहज मनात आलं की आपण एक छान बाऊलमध्ये आईस करायला ठेवूया. तर ह्या बाऊलमध्ये मी आईस करायला ठेवला आणि दुसरं बाऊल हे घेतलं, असे दोन बाऊल घेतले आणि एका ह्याच्यामध्ये आईस ठेवला. तर वाटलंही नव्हतं इतकं सुंदर शिवलिंग मी घरात तयार करू शकते आणि किती छान वाटत आहे. मला खरंच काही क्षणापुरतं असं वाटलं की मी अमरनाथ यात्रेला आले आहे आणि तिथलं शिवलिंग मी बघतीये. खरोखर म्हणजे इतकी छान पूजा होईल तेही घरामध्ये असं वाटलंही नव्हतं आणि खरंच मन भरून आलं. आम्ही पूर्ण अभिषेक केला सगळ्यांनी, आईने वगैरे, आणि छान प्रकारे आमची आजचा श्रावणी पहिला सोमवार नक्कीच सफल झाला असं मी म्हणेल. ओम नमः शिवाय. आणि भारी वाटत आहे, इतकं छान घरामध्ये आपल्या म्हणजे शिवलिंग तयार झालं आहे. आणि शुभ सकाळ सगळ्यांना. श्रावणी महिन्याच्या पहिल्या सोमवारी सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि खरोखर मी घरी म्हणजे आत्ता तुम्हाला दाखवलं मी शिवलिंग घरातलं. रात्री सहज वाटलं की आपण काहीतरी करूयात घरात एक पिंड, तर मी सहज ते आईस ठेवलं आणि खूप छान ते शिवलिंग तयार झालं. अजून मला आश्रमात जायचं आहे, तिथे शाडूमाती आणून ठेवली, पिंड तयार करायची, सगळ्या आजी आजोबांना घेऊन छान पूजा करायची आहे. आणि बघू शकता किती सुंदर असं शिवलिंग तयार झालं आहे. आणि तुम्ही पण दर्शनाला नक्की या. आणि वाटतं का ते आपण आईसचं केलेलं आहे, किती सुंदर ते शिवलिंग तयार झालं आहे, बघू शकता. हे माझं मंदिर आहे घरातलं आणि खूप छान आणि पॉझिटिव्ह मनाला काही क्षणापुरतं वाटलं आणि मस्त वाटत आहे, खूप छान वाटत आहे की खरोखर आपण परमेश्वराच्या भेटीला गेलो आहोत. आणि काही क्षणापुरतं खरंच असं वाटलं की मी अमरनाथ यात्रेला आली की काय. आणि मस्त छान पूजा झाली. तुम्हाला पुन्हा एकदा श्रावणी सोमवारच्या खूप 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 शुभेच्छा आणि तुमचाही दिवस मंगलमय जावो. धन्यवाद. तुम्ही तर श्रावणी सोमवार म्हटल्यावर तुमच्या आजूबाजूच्या शंकराच्या मंदिरात तुम्ही गेला असाल, जे शिवभक्त असतील आणि ज्यांना उपवास असेल तर मला तर जायचं आहे, पण एवढी गर्दी बघून बघू म्हटलं, प्रयत्न तर करू, पण असं वाटलं नव्हतं की घरात इतकी छान आपण पूजा करू शकतो. तुम्ही तुमच्या घरातला श्रावणी सोमवार कसा केला नक्कीच मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. मी तर माझी पूजा तुम्हाला दाखवली, तुम्ही मला सांगा. धन्यवाद.